नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी प्राध्यापिका मनीषा अमोल शेवाळे, सहाय्यक प्राध्यापक, भूगोल विभाग, किसनवीर महाविद्यालय वाई. आज आपण BA भाग 3 लोकसंख्या भूगोल या विषयातील लोकसंख्या सामग्रीचे उगमस्त्रोत हा पॉइंट शिकणार आहोत. लोकसंख्या सामग्रीचे उगमस्त्रोत हा जो मुद्दा आहे त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहायचं झालं तर जगातील कोणत्याही देशामध्ये किंवा देशातील सरकारला लोकसंख्येच्या बाबतीमध्ये अद्ययावत माहिती असणं गरजेचं असतं, कारण त्या देशातील सरकारला लोकसंख्येच्या बाबतीमध्ये कोणत्याही योजना राबवायच्या असतील किंवा कल्याणकारी योजना जर त्या ठिकाणी राबवायच्या असतील तर त्यासाठी अद्ययावत नियोजन करणं गरजेचं असतं. मग त्यासाठी उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर शिक्षण असेल, आरोग्य असेल, जन्म असेल, मृत्यू असेल किंवा त्या ठिकाणी पेन्शनर सारख्या योजना जर असतील तर त्या योजना राबवण्यासाठी आणि त्यांचं नियोजन करण्यासाठी लोकसंख्येच्या बाबतीतली अद्ययावत माहिती असणं गरजेचं आहे. आणि ही माहिती मिळवण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा वापर केला जातो. मग ही साधनं जर पाहायची असतील मग कोणकोणत्या साधनांचा वापर केला जातो, तर ज्या ज्या साधनांचा वापर प्रामुख्याने लोकसंख्येची माहिती मिळवण्यासाठी केला जातो त्या साधनांना या ठिकाणी लोकसंख्या सामग्रीचे उगमस्त्रोत असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये लोकसंख्येच्या सामग्रीच्या उगमस्त्रोतामध्ये अनेक साधनांचा समावेश होतो. त्या साधनांमध्ये एकूण 7 साधनांचा समावेश होतो. त्यातलं पहिलं जे साधन आहे ते म्हणजे जनगणना, दुसरं जीवनविषयक महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी, तिसरं दुहेरी नोंदणी पद्धत, लोकसंख्या नोंदणी पुस्तके, नमुना सर्वेक्षण, शासकीय व खाजगी नोंदी, आंतरराष्ट्रीय नियतकालिके असे एकूण 7 लोकसंख्या सामग्रीचे उगमस्त्रोत आहेत. त्यातलं पहिलं जे साधन येतं ते म्हणजे जनगणना. जनगणना हे प्राचीन काळापासून प्रामुख्याने लोकसंख्या सामग्री मिळवण्याचं एक महत्त्वाचं आणि मूलभूत साधन असलेलं आपल्याला दिसतं. त्यामध्ये प्रामुख्याने प्राचीन काळापासून लोकसंख्येची माहिती मिळवण्यासाठी जनगणना हे साधन वापरलं जात असलं तरी प्राचीन काळी केली जाणारी जनगणना आणि आत्ता केली जाणारी जनगणना यामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने प्राचीन काळी केली जाणारी जनगणना ही सर्व लोकांची केली जात नव्हती, तर त्या ठिकाणी मोजक्याच लोकांची जनगणना केली जात होती. मग त्यामध्ये प्रामुख्याने जे काही व्यापारी आहेत किंवा कुटुंब प्रमुख आहेत किंवा राज्यकर्ते आहेत याच लोकांची फक्त जनगणना केली जात होती. मग त्यामध्ये प्रामुख्याने सर्व लोकांचा समावेश होत नव्हता, म्हणून त्यामध्ये बऱ्याचशा काळानंतर बरेचसे बदलही झालेले आपणाला दिसतात. ख्रिस्तपूर्व काळामध्ये प्रामुख्याने सैन्य भरतीसाठी डेव्हिड आणि मोजेस या शास्त्रज्ञांनी जनगणना केलेल्याचे पुरावे आढळतात. तर त्या ठिकाणी प्रामुख्याने प्राचीन काळी केली जाणारी जनगणना ही सैन्य भरती आणि कर आकारणी या कारणासाठीच फक्त केली जात होती. सन 1649 मध्ये जी जनगणना न्यूरेनबर्ग या ठिकाणी केली गेली ती सर्वात पहिली अधिकृत जनगणना मानली जाते. त्यानंतर हळूहळू अनेक देशांमध्ये प्रामुख्याने जनगणना ही केली गेली. ठराविक अंतराने सर्वच देशांमध्ये जनगणना ही केली जाऊ लागली. भारतामध्ये 1872 मध्ये प्रामुख्याने पहिली जनगणना सुरू झालेली आपणाला दिसते. त्यामध्ये प्रामुख्याने दर 10 वर्षांनी भारतामध्ये जनगणना ही केली जाऊ लागली. मग ही जनगणना प्राचीन काळापासून केली जात असली तरी सुद्धा या जनगणनेची संयुक्त राष्ट्रसंघाने एक व्याख्या केलेली आपणाला दिसते. त्यामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या मते एखाद्या देशाच्या किंवा त्यातील सुनिश्चित भूभागाच्या एका विशिष्ट वेळच्या लोकसंख्येविषयी व तिच्या आर्थिक व सामाजिक अंगाविषयी आकडेवारी गोळा करण्याच्या व तिच्या संकलन करण्याच्या व ती प्रसिद्ध करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला जनगणना असं म्हटलं जातं. थोडक्यात एखाद्या देशाची जर समजा जनगणना करायची आहे किंवा एखाद्या देशातील लोकसंख्येविषयक जी काही माहिती मिळवायची आहे त्यामध्ये मग जन्म असेल, मृत्यू असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, व्यवसाय असेल यांसारख्या बाबतीतली माहिती संकलित केली जाते. ही माहिती संकलित करण्याची प्रक्रिया म्हणजे जनगणना होय. त्यानंतर येते ते म्हणजे जनगणनेचे प्रकार. मग जनगणनेच्या प्रकारामध्ये जनगणना ही प्रामुख्याने 3 प्रकारे केली जाते. त्यातली पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे वस्तुतः पद्धती, दुसरी जी आहे ती विधितः पद्धती, तिसरी जी आहे ती संयुक्त पद्धती. वस्तुतः पद्धतीमध्ये प्रामुख्याने या पद्धतीनुसार व्यक्ती ज्या प्रदेशामध्ये उपस्थित असतील त्या ठिकाणी तिची गणना केली जाते. मग व्यक्ती त्या प्रदेशाची रहिवासी असो अगर नसो त्या व्यक्तीला त्या ठिकाणीच तिथं गणलं जातं. या पद्धतीचा वापर प्रामुख्याने भारतामध्ये केला गेलेला आपणाला दिसतो. दुसरी जी पद्धती आहे ती म्हणजे प्रामुख्याने विधितः पद्धती. या पद्धतीनुसार नेहमीचे वास्तव्य असणाऱ्या व्यक्तींची मोजणी ही केली गेलेली असते. मग व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध असो अगर नसो प्रामुख्याने तिची त्या ठिकाणी गणना केली जाते. त्याला या ठिकाणी विधितः पद्धती असं म्हटलं जातं. तिसरी जी पद्धती आहे ती म्हणजे संयुक्त पद्धती. या संयुक्त पद्धतीमध्ये वस्तुतः पद्धती आणि विधितः पद्धती या दोन्हीही पद्धतींचा एकत्रितरित्या वापर केला जातो. म्हणजे या दोन्हीही पद्धतींमध्ये काही फायदे आहेत तर काही तोटे आहेत. या ठिकाणी फायद्यांचा विचार करून प्रामुख्याने ही जनगणना केली जाते, त्याला संयुक्त पद्धती असं म्हटलं जातं. यानंतर जे पाहणार आहे ते म्हणजे आपण या ठिकाणी जनगणनेच्या पद्धती. मग जनगणनेच्या पद्धतीमध्ये प्रामुख्याने जनगणना करत असताना एक गणक नेमला जातो आणि त्या गणकाद्वारे या जनगणनेची सर्व माहिती कलेक्ट केली जाते. त्यामध्ये पहिली पद्धती आहे ती म्हणजे गणक पद्धती. गणक पद्धतीमध्ये एक गणक नेमला जातो आणि त्याला ठराविक विशिष्ट असा प्रदेश नेमून दिला जातो आणि त्या प्रदेशामध्ये जाऊन तो गणक त्या प्रत्येक घरोघरातल्या कुटुंब प्रमुखांकडून त्या घरातील प्रत्येक सदस्याची माहिती त्या ठिकाणी गोळा करतात. याला प्रामुख्याने गणक पद्धती असं म्हटलं जातं.
भारतामध्ये प्रामुख्याने गणक पद्धतीचा वापर केला जातो. सहसा अविकसित आणि विकसनशील राष्ट्रांमध्ये गणक पद्धतीचा वापर केला गेलेला दिसतो. दुसरी जी पद्धती आहे ती म्हणजे गृहवासी पद्धती. गृहवासी पद्धतीमध्ये प्रामुख्याने कुटुंब प्रमुखांकडे प्रश्नावली दिली जाते आणि त्या कुटुंब प्रमुखाकडून सदस्यांची सर्व माहिती भरून घेतली जाते. ही माहिती भरून घेताना सुद्धा गणकच प्रामुख्याने काय करतात तर कुटुंब प्रमुखांकडे ही प्रश्नावली देतात आणि भरून त्यांना द्यायला लावतात आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने कुटुंब प्रमुख हे गणकांकडे भरलेली प्रश्नावली ही जमा करतात आणि ही पद्धती प्रामुख्याने विकसित देशांमध्ये राबवली गेलेली आपल्याला दिसते. तिसरी जी पद्धती आहे संयुक्त पद्धती, या दोन्ही पद्धतींचा वापर काही देशांमध्ये केला गेलेला आपल्याला दिसतो. यानंतर आतापर्यंत पाहिलं ते म्हणजे जनगणना कशी सुरू झाली, त्या ठिकाणी तिचा वापर कसा केला जातो, तिचे प्रकार काय पडतात. त्यानंतर महत्वाचा मुद्दा पाहणार आहे ते म्हणजे जनगणनेची वैशिष्ट्ये. जनगणनेचं पहिलं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे पुरस्कृतता. पुरस्कृतता म्हणजे जनगणना प्रामुख्याने ही त्या देशाच्या सरकारकडून राबवली जाते. जे काही जनगणनेसाठी खर्च येईल तो खर्च प्रामुख्याने तिथला सरकार हे स्वतःच्या ह्याच्यातून करत असलेला आपल्याला दिसतं आणि म्हणून ती पुरस्कृत असलेली किंवा अधिकृत असलेली जनगणना म्हटलं जातं. दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सार्वत्रिकता. सार्वत्रिकता म्हणजे काय तर सर्व व्यक्तींची देशामध्ये, ज्या देशामध्ये जनगणना करायची आहे त्या देशामध्ये प्रामुख्याने एका वेळी सर्व व्यक्तींची गणना केली जाते, त्यामध्ये कोणीही वगळलं जात नाही ना याची काळजी घेतली जाते आणि त्या ठिकाणी त्यामुळे त्याला सार्वत्रिकतेचं वैशिष्ट्य प्राप्त झालेलं आपल्याला दिसतं. तिसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे एक समवायच्छेदता. म्हणजे काय तर सर्व व्यक्तींची गणना ही एकाच वेळी केली जाते आणि त्यामुळे त्याला एक समयावच्छेदता असं म्हटलं जातं. चौथं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे प्रामुख्यानं नियतकालिका. ठराविक अंतरानं प्रत्येक देश हा जनगणना करत असतो. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर भारतामध्ये दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते, तर ग्रेट ब्रिटन, कोरिया आणि जपान यांसारख्या देशांमध्ये दर 5 वर्षांनी जनगणना केली जाते. पण ही नियमितता ठेवली जाते म्हणून त्याला नियतकालिकेचं वैशिष्ट्य प्राप्त झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर म्हणजे जनगणनेचं महत्व. मग जनगणनेच्या महत्वामध्ये जर पाहायचं झालं त्याचं पहिलं जे महत्व आहे ते म्हणजे नियोजन. कोणत्याही देशाला आपल्या लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सामाजिक आणि आर्थिक नियोजनासाठी जनगणना ही फायद्याची ठरलेली आपल्याला दिसून येते. देशामध्ये कोणत्याही जनकल्याणकारी योजना जर राबवायच्या असतील तर त्यासाठी प्रामुख्याने जनगणनेची आकडेवारी ही महत्वाची असलेली आपल्याला दिसते. दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मतदारसंघ. लोकशाही असणाऱ्या देशांमध्ये प्रामुख्याने तिथल्या मतदारसंघ जर स्थापन करायचा असेल आणि त्याला एखादं प्रतिनिधित्व जर द्यायचं असेल तर त्या ठिकाणी तिथल्या जनगणनेचा फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. तिसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे व्यापार. व्यापारामध्ये व्यापारामध्ये प्रामुख्याने व्यापाऱ्यांना व कारखानदारांना निर्णय घेण्यासाठी जनगणना ही केली जाते. व्यापाऱ्यांना प्रामुख्यानं व्यापाराची दिशा ठरवण्यासाठी, तर कारखानदारांना स्वतःचं उत्पादन ठरवण्यासाठी प्रामुख्याने काय केलं जातं, तर जनगणना ही महत्वाची ठरवली जाते. आणि चौथं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे संशोधन. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये जर जे काही लोक संशोधन करतात त्यांच्यासाठी प्रामुख्याने या जनगणनेची आकडेवारी महत्वाची ठरलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे आज आपण या ठिकाणी लोकसंख्येच्या उगम स्रोतांमध्ये प्रामुख्याने जनगणना हे पहिलं महत्वाचं साधन पाहिलेलं आहे. तर उरलेल्या साधनांचा अभ्यास आपण पुढच्या लेक्चरमध्ये करूया. धन्यवाद.